आज सकाळपासूनच नवी मुंबईत पावसाने जोर धरलेला पाहायला मिळतोय. मी सध्या A P M C भाजीपाला मार्केट या ठिकाणी आहे आणि मुसळधार पावसामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जे ग्राहक आहेत, किरकोळ व्यापारी आहेत, त्यांना या A P M सीमधून मार्ग काढताना मोठा त्रास जो आहे तो सहन करावा लागत आहे. एकूणच गुडघाभर पाणी या संपूर्ण परिसरात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि सर्व जे व्यापारी आहेत, किरकोळ व्यापारी आहेत, आपण पाहतो की गुडघाभर पाण्यामधून हे सर्व जे लोक आहेत ते मार्ग काढत आहेत. A P M C भाजीपाला गेटच्या प्रवेशद्वाराजवळच मोठ्या प्रमाणावरती गुडघाभर पाणी जे आहे ते साचलेलं पाहायला मिळते. एकूणच नालेसफाईची ही जी पोलखोल आहे ती देखील या ठिकाणी म्हणावी लागेल आणि मोठ्या प्रमाणावरती पाणी साचल्याने नागरिकांना मात्र नाहक त्रास या ठिकाणी सहन करावा लागत आहे. आणि अशाच प्रकारे अनेक सखल भागात देखील पाणी साचल्याचं चित्र सध्या नवी मुंबईत पाहायला मिळतंय. आज सकाळपासूनच नवी मुंबईत पावसाने जोर धरलेला पाहायला मिळतोय. मी सध्या A P M C भाजीपाला मार्केट या ठिकाणी आहे आणि मुसळधार पावसामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जे ग्राहक आहेत, किरकोळ व्यापारी आहेत, त्यांना या A P M सीमधून मार्ग काढताना मोठा त्रास जो आहे तो सहन करावा लागत आहे. एकूणच गुडघाभर पाणी या संपूर्ण परिसरात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि सर्व जे व्यापारी आहेत, किरकोळ व्यापारी आहेत, आपण पाहतो की गुडघाभर पाण्यामधून हे सर्व जे लोक आहेत ते मार्ग काढत आहेत. A P M C भाजीपाला गेटच्या प्रवेशद्वाराजवळच मोठ्या प्रमाणावरती गुडघाभर पाणी जे आहे ते साचलेलं पाहायला मिळते. एकूणच नालेसफाईची ही जी पोलखोल आहे ती देखील या ठिकाणी म्हणावी लागेल आणि मोठ्या प्रमाणावरती पाणी साचल्याने नागरिकांना मात्र नाहक त्रास या ठिकाणी सहन करावा लागत आहे. आणि अशाच प्रकारे अनेक सखल भागात देखील पाणी साचल्याचं चित्र सध्या नवी मुंबईत पाहायला मिळतंय.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.